सिनेमासृष्टीतून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. प्रिया मराठे हिच्यानंतर आता deepikakakkar हिचीही तब्येत खूप खालावलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. अभिनेत्री deepikakakkar गेले काही महिने लिव्हर कॅन्सरला तोंड देत आहे. एक रिॲलिटी शो दरम्यान दीपिकाची तब्येत बिघडली. त्यानंतर केलेल्या तपासणीमध्ये तिला लिव्हर कॅन्सर असल्याचे समोर आले. यानंतर दीपिकाची सर्जरी झाली. या दरम्यान दीपिका आणि तिचा पती शोएब चाहत्यांना वेळोवेळी प्रकृतीबाबत अपडेट देत असतात. आताही दीपिकाने तिच्या ब्लॉगमधून तिची हेल्थ अपडेट शेअर केलेली आहे. काही दिवसापूर्वीच दीपिकाने ट्रीटमेंटच्या साईड इफेक्टबाबत शेअर केलं होतं. तिला या साईड इफेक्टचा त्रास होत असल्याचे तिने सांगितलं होतं. आता यासोबतच तिच्यावर एक नवीन समस्या उद्भवली आहे. दीपिकाला आता व्हायरल इन्फेक्शनचा त्रास होतो आहे. याबाबत बोलताना तिने सांगितलं की तिची तब्येत खूपच बिघडली असून अंगात जीव उरलेला नाही आहे. त्याचे कारण सांगताना दीपिका म्हणते, कॅन्सरमुळे माझी रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली आहे. त्यामुळे या इन्फेक्शनची तीव्रता माझ्यात जास्त आहे. जून 2025मध्ये दीपिकाला लिव्हर कॅन्सरसाठी सर्जरी करावी लागली होती. त्यानंतर जुलैपासून तिच्यावरील उपचार पुढील टप्प्याटप्प्याने सुरू होते. त्यामुळे तिच्या रोगप्रतिकारशक्तीवर खूप परिणाम झाला असून तिला अशक्तपणा आहे. माझी अवस्था खूपच खराब आहे. मलाही रुहान सारखेच व्हायरल इन्फेक्शन झाले आहे, पण माझी ट्रीटमेंट सुरू असल्याने याचा मला जास्त त्रास होत आहे. मला डॉक्टरांनी आधीच सांगितले होते की व्हायरलची थोडी लक्षणे दिसली तरी मला संपर्क साधा. मला सध्या औषधाचा खूप हेवी डोस देण्यात आलेला आहे. माझ्यावर त्याचा परिणामही होत आहे. दीपिकाने फॅन्सला सांगितलं की कॅन्सरविरोधी थेरपीमुळे मला तोंडाला अल्सर, हातावर व्रण, नाक, गळा याच्यावर होणारा परिणाम तसंच केसगळतीही प्रचंड होत आहे. दीपिकाने लवकरच बरी व्हावी यासाठी तिचे फॅन्स प्रार्थना करत आहेत. दीपिकाच्या अशा अवस्थेमध्ये तिचा पती शोएब आणि त्याच्या परिवारवाले तिच्यासोबत उभे आहेत. ते प्रत्येक क्षणी तिला सपोर्ट करत आहेत. तर आपल्या मुलाला ती खूप मिस करत आहे. तर तुम्हाला दीपिका आणि शोएब आवडतात का? यांचे कोणते कोणते सिरियलमधील काम तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलच्या वतीने आपणही प्रार्थना करूया की दीपिका लवकर बरी व्हावी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.